रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल. रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार. नेसलीस चंद्रकळा काळी भोर लाल, नेसलीस चंद्रकळा काळी भोर लाल. कुरळ्या कुरळ्या केसामध्ये केतकीचे पान, कुरळ्या कुरळ्या केसामध्ये केतकीचे पान. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल. कुंडले ग कानामध्ये हिरे चमकती, कुंडले ग कानामध्ये हिरे चमकती. नैनी तुझ्या काजळ ग शोभते हे किती, नैनी तुझ्या काजळ ग शोभते हे किती. मुखी विडा रंग लाग ओठ लाल लाल, मुखी विडा रंग लाग ओठ लाल लाल. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल. गोकुळात बासरी वाजवितो हरी, गोकुळात बासरी वाजवितो हरी. बिगी बिगी चाल ग राधे पदर सावरी, बिगी बिगी चाल ग राधे पदर सावरी. जरी बुट्ट्यांचा हा शालू रंग लाल लाल, जरी बुट्ट्यांचा हा शालू रंग लाल लाल. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल. वृंदावनामध्ये बाई होळी रंगली, वृंदावनामध्ये बाई होळी रंगली. गोप गोपी खेळताना रात्र ही संपली, गोप गोपी खेळताना रात्र ही संपली. केशरांचा रंग फेका उधळा गुलाल, केशराचा रंग फेका उधळा गुलाल. हळूहळू चाल ग राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल गं राधे हळूहळू चाल. रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजवितो पैंजणाचा ताल. हळूहळू चाल गं राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल गं राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल गं राधे हळूहळू चाल.